नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या सेवा, उपासना, पूजा अर्चा, व्रतवैकल्ये याबद्दल माहिती देणार आहे. त्यामध्ये खास करून श्रावणी सोमवार व्रताबद्दल जरा जास्त प्रश्न असतात, तर त्याचीही उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये निद्रा घेण्यासाठी गेले तेव्हापासून चातुर्मासाला सुरुवात झाली. श्रावण महिन्यामध्ये या सृष्टीचा संपूर्ण कारभार भगवान शिवांच्या हाती असणार आहे. त्यामुळे श्रावण महिना हा भगवान शिवांचा महिना म्हणून ओळखला जातो. आपल्यातील तमोगुण नाहीसे व्हावे, आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं यासाठी श्रावणातील व्रतवैकल्ये अवश्य करावीत असा सल्ला हिंदू धर्मशास्त्र आपल्याला देते. तर बघा, पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात होईल. श्रावण महिना शुक्रवारी सुरू होतोय म्हणून आपण शुक्रवारपासून एक एक वाराचं महत्त्व जाणून घेऊया. श्रावणामध्ये कोणत्या वारी काय केलं जातं ते. तर बघा, श्रावणातील शुक्रवार हा जरा जिवंतिका अर्थात जिवती पूजनासाठी महत्त्वाचा मानला जातो, ज्यामध्ये आई दर शुक्रवारी आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी जिवतीचं व्रत करू शकते. श्रावण महिन्यामध्ये सर्व शुक्रवारी हे व्रत करून शेवटच्या शुक्रवारी त्याचं उद्यापन करावं, अर्थात मग त्या शेवटच्या शुक्रवारी सुद्धा तुम्हाला उपवास करावा लागेल. त्यासाठी आपल्याला जिवतीचा कागद लागतो, ज्याला काही ठिकाणी नाग नरसोबा असंही म्हटलं जातं. पूजा साहित्य आपल्याला जिथे मिळतं, ज्या दुकानात मिळतं, तर तिथे आपल्याला हा नाग नरसोबाचा कागद किंवा जिवतीचा कागद म्हणून तुम्ही विचारलं तर तो तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. अगदी कमी किमतीमध्ये आपल्याला तो मिळून जातो. तर श्रावणाच्या पहिल्याच दिवशी देवघराच्या आसपासच्या भिंतीवर जिवतीचा कागद अवश्य चिकटवा. पिठोरी अमावस्या येईपर्यंत हा कागद तिथून काढायचा नाही. श्रावण महिन्यामध्ये दर शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन केले जाते, त्यामुळे शनिवारी आपण आपल्या भावासाठी म्हणून उपवास धरू शकतो. कारण मान्यता अशी आहे की श्रावणी शनिवार आपल्या भावासाठी म्हणून धरावेत आणि श्रावणी सोमवार आपल्या पतीसाठी म्हणून धरावेत. तर अख्खा श्रावण महिना आपला उपवास धरण्यामध्येच जातो असं म्हटलं तरी पण काही हरकत नाही, कारण बरीचशी व्रतं असतात ती आपल्याला करावीच लागतात. बाकी तुमच्या तब्येतीनुसार तुम्हाला कोणती व्रतं करणं योग्य राहील ते तुम्ही ठरवू शकता, अशी काही जबरदस्ती नाही. फक्त एका माहिती आपण घेतोय त्यामुळे हे सगळं मी तुम्हाला सांगत आहे. श्रावणातील रविवार हा आदित्य रानुबाई पूजनासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. म्हणजेच काय, ज्यामध्ये भगवान सूर्यनारायण आणि रानुबाई यांची पूजा केली जाते.
हे व्रत तुमच्यापैकी भरपूर महिलांनी पौष महिन्यामध्ये केले असेलच, त्याचप्रमाणे श्रावणामध्ये देखील दर रविवारी तुम्हाला ते करता येईल. म्हणजेच काय, दर रविवारी आपल्याला सूर्याचं आणि रानूबाईंचं एक रांगोळीच्या मदतीने चित्र काढायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे. उपवास दिवसभर धरायचा आणि संध्याकाळी आपण तो सोडू शकतो. आणि आदित्य रानूबाईची कथा असते ती आपल्याला या व्रताच्या दरम्यान वाचायची असते आणि कुणाला तरी ती ऐकवायची सुद्धा असते. म्हणजे आपल्याच घरातल्या सदस्यांसोबत आपण ती कथा वाचू शकतो, म्हणजे आपण वाचली तर बाकीचे ते सगळेजण ऐकू शकतील. आता आपण श्रावणी सोमवारची माहिती घेऊ, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तुमच्यापैकी बरेचसे जण श्रावणी सोमवारचं व्रत देखील करत असतील. तर मंडळी, पहिल्या श्रावणी सोमवारची तारीख आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस आणि त्या दिवशीची शिवामूठ आहे तांदूळ. त्यामुळे या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना शिवलिंगावर एक मूठ तांदूळ वाहावे आणि अख्खे तांदूळ आपल्याला वाहायचे आहेत, तुकडा तांदूळ वगैरे नाही. याच दिवशी नागचतुर्थीचा सुद्धा उपवास आहे. दुसरा श्रावणी सोमवार येतोय चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आणि या दिवशीची शिवामूठ आहे तीळ. या दिवशी शिवलिंगावर एक मूठ पांढरे तीळ वाहावे. तिसरा श्रावणी सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येत आहे आणि या दिवसाची शिवामूठ आहे मूग. त्यामुळे शिवलिंगावर या दिवशी अख्खे हिरवे मूग अर्पण करावे, मुगाची डाळ नव्हे तर हिरवे अख्खे मूग आपल्याला या दिवशी शिवलिंगावर वाहायचे आहेत. चौथा आणि शेवटचा श्रावणी सोमवार आहे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. तर या दिवशीची शिवामूठ जव असल्याने शिवलिंगावर जव हे धान्य वाहावे. अशा पद्धतीने यावर्षी एकूण चार श्रावणी सोमवार असणार आहे. जेव्हा पाच श्रावणी सोमवार असतात तेव्हा शिवलिंगावर पाचव्या श्रावणी सोमवारी सातू हे धान्य वाहिलं जातं आणि मागच्या वर्षी पाच श्रावणी सोमवार होते, तर त्यानिमित्ताने मी तुम्हाला दाखवलेलं आहे की सातू म्हणजे नेमकं काय असतं ते. तुम्हाला जर त्याबद्दल उत्सुकता असेल तर आपला मागच्या वर्षीचा श्रावणी सोमवारचा व्हिडिओ अवश्य पहा, त्यातून सुद्धा तुम्हाला बरीचशी माहिती मिळून जाईल. बघा, श्रावणी सोमवारचे व्रत करताना आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. व्रतादरम्यान तुम्ही फळे खाऊ शकतात, तसेच साबुदाणा खिचडी, साबुदाण्याचे बाकी पदार्थ देखील खाऊ शकतात, जसं की वडे, पापड, थालीपीठ. पण भगर अजिबात खाऊ नका, जी सोमवारच्या कोणत्याही व्रतामध्ये अजिबात चालत नाही, म्हणजेच काय खाल्ली जात नाही. बरेच जण विचारतात, मीठ नाही का खात श्रावणी सोमवारला? तर हो, खाऊ शकतात, ते तुमच्या मनावर आहे. अळणी सोमवार करायचे की आपले साधे भोळे सोमवार, म्हणजे सर्वसाधारणपणे इतर लोक करतात तसे. अळणी सोमवार तुम्हाला करायचे असतील तर मग तुम्ही श्रावणी सोमवारी फळं खाऊ शकतात किंवा उपवासामध्ये खाल्ले जाणारे गोड पदार्थ खा. काही भागांमध्ये पहिल्यापासून प्रथा असते की सोमवारच्या उपवासामध्ये मीठ नाही खात, त्यामुळे तुम्ही बघा तुम्हाला कसं सोयीस्कर होईल त्या पद्धतीने मग तुम्ही पहिल्या सोमवारी जर समजा बिना मिठाचे उपवासाचे पदार्थ खाल्ले तर सर्व सोमवारी तसेच खा, कारण जसं आपण व्रत करतो, व्रताची सुरुवात जशी आपण करतो तर शेवटसुद्धा आपण अगदी त्याच पद्धतीने केला पाहिजे, म्हणजे एकसारख्या पद्धतीने आपण ते व्रत पूर्ण केलं पाहिजे. श्रावणी सोमवारचा उपवास सकाळी सूर्योदयापासून धरावा आणि सायंकाळी सूर्यास्तानंतर सोडावा. व्रतादरम्यान दिवसभरात झोपणे टाळावे, तसेच ब्रह्मचर्याचे पालन करावे. घरातील वातावरण शुद्ध सात्विक ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. भरपूर कुटुंब अशी आहेत की कोणताही ऋतू असो त्यांच्या घरी मांसाहार केलाच जातो, पण तुम्ही जर श्रावणी सोमवारचे किंवा श्रावणातले कोणतेही व्रत करणार असाल तर पूर्ण महिनाभर तुम्हाला घरामध्ये शाकाहारी जीवनशैली पाळावी लागेल. तर हे झालं श्रावणी सोमवारबद्दल. आता मंगळवारबद्दल थोडक्यात सांगते. बघा, श्रावण महिन्यामध्ये दर मंगळवारी मंगळागौरीचे व्रत आणि पूजा केली जाते. नवविवाहित तरुणींसाठी हा पहिलाच व अतिशय आनंददायी असा अनुभव ठरतो. पारंपरिक गोष्टी यामुळे समजतात. श्रावणाच्या पहिल्याच मंगळवारी नागपंचमी देखील आहे आणि हा श्रावणातला अगदी पहिला वहिला सण समजला जातो आणि त्या दिवशीची तारीख आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. आता राहिला विषय बुधवार आणि गुरुवारचा, तर श्रावणामध्ये दर बुधवारी बुध देवाची आणि गुरुवारी बृहस्पती देवाची पूजा होते. या देवांच्या देखील प्रतिमा तुम्हाला जिवतीच्या कागदावर पाहायला भेटतील. त्यामुळे ज्या दिवशी श्रावण महिना सुरू होईल त्या दिवशीच नाग नरसोबा म्हणजेच जिवतीचा कागद घरी आणा, तो भिंतीवर चिकटवा व संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये ज्या वाराला ज्या देवाचं महत्त्व आहे त्यांच्या चित्राची तुम्ही पूजा करावी. मंडळी, नरसिंह भगवान हे साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार आहे. भगवान विष्णूंचा वार गुरुवार समजला जातो, तर नाग नरसोबाच्या कागदावर दिलेल्या भगवान नरसिंहांची पूजा देखील गुरुवारी करावी. पण काही ठिकाणी यावर मतभेद आहेत. ते म्हणजे काही जण म्हणतात की आम्ही नरसिंह देवाची पूजा शनिवारी करतो. यावर तुमचं मत काय आहे? तुम्ही त्यांची पूजा कधी करतात? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. श्रावणातील चतुर्थीला नागचतुर्थी म्हणून ओळखले जाते. तसेच श्रावणातील पहिली एकादशी ही पुत्रदा एकादशी असते, तर दुसरी एकादशी ही अजा एकादशी असते. श्रावणातल्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा म्हणतात, तर अमावस्येला दर्शपिठोरी अमावस्या. या दिवशी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. अशा प्रकारे शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेला श्रावण मास यंदा शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होईल. जोपर्यंत श्रावण महिना चालू आहे तोपर्यंत सर्वांनी अतिशय सात्विक पद्धतीने आपली जीवनशैली स्वीकारावी आणि त्या पद्धतीने पालन देखील करावं. निसर्ग पूजेचा महिना म्हणून देखील श्रावण महिन्याकडे पाहिलं जातं आणि श्रावण महिन्यामध्ये जेव्हा जेव्हा भगवान शिवांच्या नावाने व्रतवैकल्य असतील तेव्हा तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करू शकतात, तुम्हाला शक्य झालं तर. पण काळ्या रंगाचे कपडे या महिन्यामध्ये अजिबात परिधान करू नका. कोणत्याही व्रतवैकल्यांमध्ये काळे कपडे परिधान करत नाहीत.
आणि निसर्ग पूजेचा महिना असल्याने आणि खास करून तुम्ही पाहू शकता की श्रावण महिन्यामध्ये हलक्या श्रावण सरी कोसळत असतात, अगदी हलका हलका पाऊस पडत असतो, सगळीकडे हिरवळ पसरलेली असते. तर मग ही हिरवळ आपल्या सर्वांच्याच मनाला भावते, हवी हवीशी वाटते. महिलांनी या महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या अवश्य परिधान कराव्या. सौभाग्याचं प्रतीक म्हणून या बांगड्यांकडे पाहिलं जातं. तर तुमच्या घरी या महिन्यामध्ये ज्या माहेरवाशिनी येतील त्यांना सुद्धा तुम्ही हिरव्या बांगड्या अवश्य घालाव्यात किंवा भेटवस्तू म्हणून द्याव्यात. त्यांच्याही सौभाग्य लेण्यामध्ये भर पडेल आणि त्या या सगळ्या माहेरच्या कौतुकामुळे आनंदित देखील होतात. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. येत्या काळामध्ये आपण श्रावणाच्या व्रतवैकल्यांबद्दल म्हणजे प्रत्येक व्रतवैकल्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेत राहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे सर्वांना श्रावण महिन्याची कल्पना येईल की या श्रावण महिन्यामध्ये कोणत्या तारखेला नक्की काय काय असणार आहे आणि ते कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन एक लाईक करा आणि असेच नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल, वेळात वेळ काढून ही माहिती ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय.